ठाण्याच्या श्री मावळी मंडळाने आपल्या शतक महोत्सवी वर्षानिमित्त पहिल्यांदाच विभागीय खो-खो स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या स्पर्धेत पुरुष गटात विहंग क्रीडा मंडळाने जेतेपदाचा मान मिळवला. विहंग क्रीडा मंडळाचे आणि कर्णधार आदित्य कांबळेचे मी अभिनंदन करतो की आपण स्पर्धेचं जेतेपद पटकावलं.
धन्यवाद.
तुझी प्रतिक्रिया काय? तुम्ही स्पर्धा जिंकलीत आदित्य.
आम्ही या स्पर्धेसाठी खूप उत्साहित होतो की बाबा मोठी स्पर्धा आपल्याला खेळायला मिळते. ठाण्यात ही पहिल्यांदाच अशी एवढी मोठी स्पर्धा 100व्या वर्षात झाली आणि अशी स्पर्धा याआधी ठाणे जिल्ह्यात आम्ही तर बघितली नाही अशी कधी झालेली. त्यासाठी आम्ही प्रॅक्टिस चांगली केलेली आणि काय चुका होत्या त्याच्यात सुधारणा करून आम्ही ही स्पर्धा विजय प्राप्त केली.
या विजयाचं कुठल्या श्रेय कुठल्या खेळाडूंना देत आहे?
आमचे लक्ष्मण गवस दा सिनियर खेळाडू आहेत. ते आमच्यासोबत कायम आमच्या चुकांसाठी चुका सांगतात, परत आमच्यासोबत खेळतात पण ते काय चुका आहेत, काय दुरुस्ती केल्या पाहिजेत, सपोर्ट सिस्टीम म्हणतात, परत स्पोर्ट्समॅन स्पिरिट ते सगळं सांगतात ते आम्हाला.
स्पर्धेसाठी विशेष सराव वगैरे असा काही केला होता का?
हो, स्पर्धेसाठी विशेष आमचा कॅम्प लावलेला, 15 दिवसाचा कॅम्प, सकाळ संध्याकाळ. तशी आमची प्रॅक्टिस चालू होती या स्पर्धेसाठी.
त्याचा फायदा झाला का स्पर्धेसाठी?
हो, फायदा बऱ्यापैकी चांगलाच फायदा झाला. आम्ही खूप फरकाने म्हणजे 4च्या लीडने महात्मा गांधीसारख्या मातब्बर संघाला आम्ही हरवू शकलो. त्यासाठी आम्हाला आमच्या प्रॅक्टिसचा खूप फायदा झाला.
कर्णधार म्हणून तुझी स्वतःची कामगिरी कशी काय झाली?
कर्णधार म्हणून माझी स्वतःची कामगिरी म्हणजे चांगलीच झाली की मी टीमला घेऊ शकलो. म्हणजे टीमचं काय चुकतंय, टीम कोणाला काय सांगितलं पाहिजे, कसं काय केलं पाहिजे, दादाचं ऐकून टीमचे कोण लवकर आऊट झालेत किंवा डेड विकेट मिली तर त्याला माझं काम आहे की सांगून त्याला मोटिवेट करणं.
यंदाच्या वर्षात आणखी कुठल्या स्पर्धा जिंकल्या?
यंदाच्या स्पर्धेत आमची तर ही 6वी टुर्नामेंट आहे की आम्ही कंटिन्युअस फर्स्ट प्लेस मारतोय आणि यापुढेही आम्ही असंच जिंकत राहू, हेच आमचे प्रयत्न राहतील.
मावळी मंडळाने पहिल्यांदाच या स्पर्धेचं आयोजन केलं होतं.
खूप चांगलं
स्पर्धेबाबत, आयोजनाबाबत काय म्हणते?
खूप चांगलं आयोजन होतं. आम्ही तर ठाणे जिल्ह्यात अशी पहिल्यांदाच ही टुर्नामेंट एवढी मोठ्या स्तरावर, 100व्या वर्ष म्हटल्यावर खूप मोठी संस्था असेल अशी मॅच तुम्ही याच्या पुढेही घ्याल, आम्हालाही खेळायला मिळेल, आम्हालाही आवडेल इकडे खेळायला मावळी मंडळामध्ये. आणि तुम्हालाही 100 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल तुम्हालाही आमच्यापासून हार्दिक शुभेच्छा.
पुन्हा एकदा मी तुझं आणि तुझ्या संघाचं खूप खूप अभिनंदन करतो. येणाऱ्या भावी काळासाठी खूप शुभेच्छा देतो. All the best.
Thank you sir.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.